त्यामुळं फायदा फक्त माझ्यापुरता मर्यादित न ठेवता तुमच्यापर्यंत सुद्धा पोहोचवावा असं मनापासून वाटत होतं. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मागच्या एका व्हिडिओमध्ये मी म्हणाले होते अधूनमधून ना खूप छान छान व्हिडिओ मी तुमच्या सर्वांसाठी घेऊन येणार आहे. म्हणून आपण जर एखाद्याला आयुष्यात काय हवं आहे म्हणून असा प्रश्न विचारला तर पहिलं उत्तर असतं पैसा. येस, पैसा असेल ना आपण खूप साऱ्या गोष्टी विकत घेऊ शकतो आणि त्यातून आपल्याला आनंद मिळतो. पण पैसा मिळवण्याच्या आधी आणखीन एक गोष्ट महत्त्वाची असते, ती म्हणजे आरोग्य. आणि आपलं आरोग्य चांगलं असेल ना आपण भरपूर पैसा कमवू शकतो. हे ह्याच्यासाठी म्हणतीये कारण पैसे मिळवण्यासाठी खूप स्टॅमिना लागतो आणि आरोग्यसुद्धा चांगलं लागतं. त्यामुळे आपण दहा बारा तास कुठल्याही क्षेत्रात काम छान पद्धतीनं करू शकतो. जर आपलं आरोग्य चांगलं नसेल तर आपल्याला कशामध्येच रस वाटत नाही आणि एखादं काम हातात घेतलं ते प्रॉपर पूर्ण होत सुद्धा नाही. तर तुम्ही म्हणाल हो, पैसे कमवण्यासाठी आरोग्य म्हणजे गरजेचं आहे, पण ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांचं काय? तर पैसे असणाऱ्यांसाठी सुद्धा आरोग्य महत्त्वाचं आहे, कारण असलेले पैसे आपण छान पद्धतीनं खर्च करू शकतो. माझ्या आजूबाजूला अशी लोकं मी पाहिलेली आहेत की ज्यांच्याकडे पैसा आहे पण आरोग्य चांगलं नसल्यामुळं त्यांना वेगवेगळ्या गोष्टी खाता पिता येत नाही, ट्रॅव्हलिंग वगैरे करता येत नाही, वेगवेगळ्या ठिकाणी व्हिजिटसुद्धा करता येत नाही. तर पैसे महत्त्वाचे आहेत पण त्याच्या आधी आरोग्य. येस, आरोग्याविषयी आपला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. आता तुम्ही म्हणाल पूनम आरोग्याविषयी इतकं सगळं बोलतीयेस आणि माहिती देतीयेस, याच्यातलं तुला काही माहिती आहे का? तर नाही नाही, याच्यातलं मला डीपमध्ये काहीच माहिती नाही आहे. पण यामध्ये Diet कसा असावा याची माहिती या क्षेत्रातल्या माहिती असलेल्या लोकांनी दिली तर ती चांगली आपल्यापर्यंत पोहोचेल. म्हणून आज मी माझ्या मैत्रिणीला इथं बोलवलेलं आहे. आपल्याला ना खूप छोटं आयुष्य मिळालेलं असतं आणि त्यामध्ये आपल्याला खूप साऱ्या गोष्टी करायच्या असतात आणि त्यासाठी आपलं आरोग्य चांगलं राहायलाच हवं, नाही का? आणि गेल्या काही दिवसांपासून ना मला खूप छान छान गोष्टी शिकायला मिळाल्या आणि त्याचा फायदा सुद्धा झालेला आहे. त्यामुळं फायदा फक्त माझ्यापुरता मर्यादित न ठेवता तुमच्यापर्यंत सुद्धा पोहोचवावा असं मनापासून वाटत होतं. तर माझी मैत्रीण मृणाल देशपांडे आज आलेली आहे. ती डायटिशियन आहे आणि सायकोलॉजिस्ट सुद्धा. तिनं ना न्यूट्रिशन अवेअरनेस बद्दलची माहिती वेगवेगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवलेली आहे, जसं की newspaper, T V, air, F M आणि यूट्यूब सुद्धा. आणि तिचं स्वतःचं क्लिनिक सुद्धा आहे. त्याचबरोबर खूप सारे आर्टिकल सुद्धा तिनं लिहिलेले आहेत. जेवढं मला माहिती आहे तेवढं तर मी सांगितलेलं आहे, याच्यापेक्षा खूप साऱ्या गोष्टी तिनं केलेल्या आहेत आणि त्या आपण तिच्याकडून जाणून घेऊया. तर तू आता आम्हाला सांगशील खूप साऱ्या गोष्टी ज्या आम्हाला माहिती नाही आहेत तुझ्याबद्दल.
अगदी नक्की. Thank you Poonam. मला खूप छान वाटतंय आज पूनम सोबत इथे मी आहे. पूनमने तुम्हाला सांगितलंच की मी डायटिशियन आहे आणि सायकोलॉजिस्ट आहे आणि मी एक लाईफस्टाईल मॅनेजमेंट माझं सेंटर आहे की जिथे फूड आणि मानसिक आरोग्य म्हणजे आहार आणि मानसिक आरोग्य याच्या माध्यमातून आपण खूप साऱ्या आपल्या आयुष्यात बदल घडवून आणू शकतो.
अ, त्याशिवाय मी आर्ट ऑफ लिव्हिंगची फॅकल्टी पण आहे आणि अ, मी अ, सिल्वा माइंड कंट्रोल आणि अ, रेकीचं डिग्री होल्डर पण आहे.
येस
हे एक हीलिंग टेक्निक आहे, म्हणजे एक ऑल्टरनेटिव्ह हीलिंग आपण जसं म्हणतो ते हे एक टेक्निक आहे. आणि अ, मला अ, कविता लिहायला आवडतात, मला रेसिपी फॉर्म्युलेट करायला आवडतात, मला मॉडिफाय
येस रायटिंग करायला सुद्धा आवडतं आणि तिचे लेख मी वाचलेले आहेत. तो खूप छान लिखाण सुद्धा ती करते.
हो. हो, करत असते. अ, कविता पण लिहिते.
<laughs> हो हो
तर असं थोडंफार काही काही माझ्याबद्दल. आणि अ, मला खरंच खूप छान वाटतंय, अ, पूनमच्या माध्यमातून मी तुम्हा सगळ्यांना भेटते आहे.
हो हो आणि मी तिला आधीच सांगितलंय, ती नेहमी बिझी असते, म्हणजे क्लिनिक असल्यामुळे सकाळ संध्याकाळ जॉब सांभाळावा लागतो, पण त्यातून सुद्धा ती खूप साऱ्या गोष्टी जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आर्ट ऑफ लिव्हिंगचे जे काही प्रोग्राम असतात ना, ती सेवा करत असते, सगळ्यांना शिकवत असते. ब्रीदिंग आणि मेडिटेशनबद्दल आपण बोललोच होतो मागच्या वेळेला. तर ही माझी मैत्रीण होण्याआधी टीचर आहे आणि त्याच्यानंतर आम्ही खास मैत्रीण झालो आणि त्यामुळेच मला असं वाटलं की चांगल्या चांगल्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे.
अगदी नक्की. खरंच मला पण खूप छान वाटलं जेव्हा पूनमचे हे व्हिडिओ सगळे मी पाहिले आणि जेव्हा आम्ही दोघींनी बसून असा विचार केला, जेव्हा आम्ही अ, भेटलो दोघी, की आपण अ, खरंच असं काहीतरी करू शकतो का?
हो, काय करू शकतो. हो.
कारण ती तर एक खूप छान काम करतेच आहे की तुमचा दिवस ती लाईव्हली बनवते.
<laughs>
मग त्यासोबतच आपण अजून काही उपयुक्त माहिती देऊ शकतो का?
हो ना.
आणि खरं सांगू का, माझं प्रोफेशन हे माझं एकदम पॅशन आहे. तर मला खरंच खूप आवडेल तुमच्यापर्यंत पोहोचायला. आणि तुम्ही सुद्धा आम्हाला नवीन काही सांगू शकता, कुठल्या विषयावर तुम्हाला ऐकायचं आहे किंवा माहिती हवी आहे, तर ते तुम्ही आम्हाला नक्की नक्की सांगू शकता.
हो हो नक्की.
सांगितलं.
आपण खूप सारा म्हणजे फायदा करून घेऊया आपल्या आरोग्यासाठी, आपल्या घरच्यांसाठी. आणि तिला रिक्वेस्ट सुद्धा केलेली आहे, तुला आम्ही असं सोडणार नाहीये, आम्हाला म्हणजे खूप साऱ्या गोष्टी तुझ्याकडून जाणून घ्यायच्या आहेत. <laughs>
अगदी नक्की. आणि हा माझा आनंद आहे, मला खूप आवडेल.
<laughs>
आणि पूनम, तुला एक गंमत सांगू का? मी जेव्हाही लोकांना भेटते तर जसं मी सांगते की मी सायकोलॉजिस्ट आहे आणि आहार तज्ञ पण आहे, म्हणजे डायटिशियन पण आहे, तर लोकांना खूप छान वाटतं.
हा हा.
म्हणजे ते म्हणतात, वा किती छान, तू मन आणि शरीर दोघांनाही कसं सुदृढ ठेवायचं हे सांगतेस.
हो, ऑफकोर्स दोन्ही माहिती. येस.
आणि आताच्या काळात म्हणजे खरं तर खूपच गरज आहे, कोविड नंतरच्या या पिरियड नंतर आपण बघतोय की आपल्या सगळ्यांना एक चांगलं आरोग्य, मानसिक आणि शारीरिक या वेलबिंगची खरंच खरंच खूप गरज आहे.
हो हो हो. खास व्हिडिओ ह्याच्यासाठी आहे की आमच्या दोघींच्या छान गप्पा टप्पा. माझ्याबद्दल तर तुम्हा सर्वांना माहितीच आहे, पण मृणालताई बरोबर सुद्धा म्हणजे तुमची ओळख व्हावी आणि एखाद्या व्यक्तीबद्दल माहिती असेल तर जास्त इंटरेस्ट येतो तो व्हिडिओ बघण्यासाठी, नाही का?
बरोबर.
सो म्हटलं आज मनमोकळ्या गप्पा माराव्यात म्हणून. तर मला असं वाटतं की आरोग्य असतं ना, प्रत्येक वयोगटानुसार Diet असं वेगवेगळं हवं.
बदल.
जसं लहान मुलांचं असतं, प्रेग्नेन्सीमध्ये सुद्धा म्हणजे काळजी घ्यावी लागते आणि घरी वयोवृद्ध लोक सुद्धा असतात, तर त्यांचं Diet. तर आम्हाला असं वाटतंय की तू असं म्हणजे वेगवेगळ्या गोष्टीबद्दल व्यवस्थित आम्हाला माहिती पुरवावी म्हणून.
अगदी नक्की.
खूप छान सुचवलंस तू. आपण अगदी असं म्हणू शकतो की पेडिएट्रिक टू जेरिएट्रिक, म्हणजे अगदी छोट्या मुलांपासून तर अगदी वयोवृद्धांपर्यंत आपण वेगवेगळ्या विषयांवर आहाराबद्दलचे व्हिडिओ बनवू शकतो. आणि त्याशिवाय जसं एक थेरापेटिक न्यूट्रिशन म्हणजे डिसीज स्पेसिफिक कुठला आजार असेल तुम्हाला तर त्याच्यावरचे पण आपण व्हिडिओज बनवू शकतो. त्याच्यानंतर वर्किंग लेडीज किंवा स्कूल गोईंग जी मुलं असतात किंवा हॉस्टेलमध्ये राहणारी जी मुलं असतात की तिथून आपण खरं म्हणतो की न्यूट्रिशन किंवा आहाराचा त्रुटी येणं सुरू होतं तिथून, म्हणजे तुमचं डेटेरिओरेशन न्यूट्रिएंटचं जिथून सुरू होतं त्याचे सुद्धा स्पेशल आपण व्हिडिओ बनवू शकतो. आणि अगदी छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही तुमच्या याच्यात समाविष्ट करून खूप मोठा बदल घडवून आणू शकता.
येस, आरोग्य महत्वाचं आहे, त्यामुळं एवढं तर करणं गरजेचंच आहे आपल्याला. आणि तू आम्हाला अशा हलक्या फुलक्या सुद्धा रेसिपी सांगशील ज्या पटकन होतील, कारण आजकाल आपण नेहमी म्हणतो की धावपळीचं जग आहे आणि इतकी कामं करावी लागतात, सगळ्या गोष्टी करतो पण आपलं Diet आणि आरोग्यविषयीच्या ज्या गोष्टी आहेत त्या थोड्या पाठीमागेच राहून जातात.
हो, अगदी बरोबर. वेळेच कमी आहे. सगळेजण आजकाल म्हणजे घरी नवरा बायको दोघे पण जॉब करतात, छोटी मुलं असतात, तर या सगळ्यांचं स्केड्यूल सांभाळून आपण कसं आपलं न्यूट्रिशन सांभाळू शकतो यावर पण आपण एक नक्की नक्की व्हिडिओ करूया.
तर आता आपण गप्पा मारल्या होत्या आहाराविषयीच्या आणि ही सायकोलॉजिस्ट पण आहे, पण त्याबद्दल सुद्धा आम्हाला म्हणजे अशी डीप माहिती नाहीये, तर ती सुद्धा आम्हाला देशील तू?
अगदी नक्की.
हो.
यावर पण आपण व्हिडिओ बनवू शकतो. आजकाल जसं अँगर मॅनेजमेंट आहे किंवा टाइम मॅनेजमेंट आहे किंवा सोशली तुम्ही कसं सगळ्यांशी इंटरॅक्ट चांगल्या प्रकारे करू शकता किंवा कॉन्फिडन्स कसा बिल्ड करू शकता, या पद्धतीचे पण काही छोटे व्हिडिओ आपण नक्की बनवू शकतो. आणि त्याशिवाय पूनम, हे लोक आपल्याला काही विषय सुचवतील, तुम्हाला जे अगदी वाटतंय की या विषयाबद्दल मला माहिती हवी आहे त्या विषयावर पण आम्ही नक्की व्हिडिओ बनवूया.
येस, भरपूर कमेंट्स करा, कारण कसं आहे आम्हा दोघींना जे वाटतं ते आम्ही नक्कीच शेअर करू, पण कमेंट्सच्या माध्यमातून तुमचे काही प्रश्न असतील आणि ते आमच्यापर्यंत पोहोचले तर त्याचा नक्कीच विचार करू आणि व्हिडिओ बनवू.
अगदी लोकांपर्यंत पोहोचवणं, उपयुक्त माहिती पोहोचवणं, याच विचाराने आम्ही हा म्हणजे हे सगळं उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे.
करतोय.
आणि क्लिनिकमध्ये जेव्हा मी अगदी नेहमी बघते की थोड्या थोड्या न्यूट्रिशन डिफिशियन्सी ज्या असतात आणि त्याच्यामुळे जे लाईफमध्ये हेवायर झालेलं असतं किंवा छोटासा प्रॉब्लेम असतो पण तो मानसिकरित्या कुठेतरी त्याच्यासाठी ॲक्सेप्टन्स नाही आहे किंवा कसा बदल करून घ्यायचा आहे हे माहिती नाही आहे, म्हणून आपलं आयुष्य आपण कित्येक वर्ष तसंच ढकलत असतो. तर असं वाटलं की आपण याच्यावर काहीतरी जर उपाय शोधून काढले किंवा एकमेकांशी बोलत गेलो तर नक्की त्याचा काहीतरी फायदा होऊ शकतो.
ब्रेथ अँड मेडिटेशनवर काय सांगशील आम्हा सर्वांना, म्हणजे काय माहिती देऊ शकते सगळ्यांसाठी?
अ, हो, मी ब्रेथ अँड मेडिटेशन ट्रेनर पण आहे. आर्ट ऑफ लिव्हिंगची मी फॅकल्टी आहे. त्यात आम्ही याला हॅपीनेस प्रोग्राम म्हणतो. अ, त्यात आम्ही सुदर्शन क्रिया शिकवतो. सुदर्शन क्रिया ही एक world famous breathing rhythmic breathing technique आहे. तर ती स्पेशली या हॅपीनेस प्रोग्राममध्ये शिकवली जाते आणि अ, खूप साऱ्या लोकांना याचा फायदा झाला आहे. पर्सनली मला पण खूप फायदा झालेला आहे. बॉडी आणि माइंड या दोन अ, गोष्टींवर फोकस करून अ, गोष्टी शिकत असतो.
तुम्हा सर्वांना आता आयडिया आली असेल, भरपूर आम्ही गप्पा मारल्या त्याच्यावरून की आम्ही ना छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे वेगवेगळ्या विषयांवरचे आणि बोर बिलकुल करणार नाहीये. अधूनमधून मजा मस्ती धमाल सुद्धा असेल, तर ती जबाबदारी हिनं घेतलेली आहे.
ते पक्क प्रॉमिस.
<laughs> सो येस, आणि खरंच आरोग्य खूप महत्त्वाचं आहे आणि अशा मैत्रिणी बरोबर गप्पा आपण मारतो ना, तशाच आम्ही तुमच्यावर सुद्धा मारणार आहोत. आणि विषय तर खूप छान भन्नाट असणार आहेत, तू सांगशीलच.
अ, बरोबर. आहार, आरोग्य आणि बरंच काही.
<laughs> तर आता आम्ही अशी चर्चा करत होतो की स्किन केअर, हेअर केअरवर सुद्धा ना खूप छान छान व्हिडिओ बनवता येतील म्हणून. आणि पुढच्या वेळेपासून जो काही व्हिडिओ येईल ना तो मुद्द्याचा असेल, म्हणजे आहारविषयी किंवा जो आम्ही सब्जेक्ट घेतलेला आहे ना त्याच्याविषयी चर्चा असणार आहे. त्यामुळे म्हटलं की आज पहिला ओळख होऊन जाऊ दे.
अगदी नक्की. पुढचा व्हिडिओ हा थेट विषयावरच आपण घेऊया, म्हणजे त्या विषयावर आपल्याला बरंच काही बोलता येईल.
हो, चला तर लवकरच भेटूया. धन्यवाद.